ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार, मी प्रीती ऋषिकुमार टेंभरे, लक्ष्मी गौशाळा चॅरिटेबल ट्रस्ट, ग्राम चुटीया, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र इथली मी संचालिका आहे. माझ्याकडे गीर गाईच्या प्रजातीच्या आम्ही गाईचं संगोपन करतो आणि त्याचप्रकारे आम्ही ग्रामीण विभागामध्ये, आमचा देश हा कृषीप्रधान देश आहे, तर आमच्या ग्रामीण विभागामध्ये कसं गायींवरून आपण आपला कसा उद्योग तयार करू शकतो किंवा त्याच्या गाईच्या शेणापासनं, गोमूत्रापासनं आपण कसे विविध प्रकारचे प्रोडक्ट्स तयार करू शकतो, ज्यामुळे आपला गाव हा समृद्ध होईल आणि शेतकऱ्यांसाठी पण एक रोजगाराची आपण संधी तयार कशी करू शकतो, हा आम्ही या गौशाळेच्या माध्यमातून एक उपक्रम राबविलेला आहे. गाई ही आजकाल शेतकरी गाई हे विकायला पाहतात, कारण की त्यांना त्याच्याकडे काही इन्कम नाही मिळत आहे. गाय दूध देण्याला बंद करते आणि ते लोक गायींना विकून देतात आणि त्याच गायी जातात कतलखान्यात जातात. आणि आमचा म्हणजे आमच्या जी आम्ही ज्या गाईला गौमातेचा आम्ही दर्जा दिलेला आहे त्या गायींना कतलखान्यात जाऊन त्यांची तस्करी होत आहे. तर हा खूप म्हणजे विचित्र विषय आहे. आम्ही सगळ्यांना गायीकरता आम्ही खूप विचार करतो की गाईला आम्ही आमच्या शास्त्रामध्ये गायीला इतकं महत्त्व दिलेलं आहे, पण आता काही गौसंस्कृती ही जिवंत आहे का? तर ह्या गौसंस्कृतीला आम्ही पुनर्जीवित कसं करू आणि नवीन जी पिढी आहे, न्यू जनरेशनला आपण या माध्यमातून कसा काय त्यांना एक इन्फॉर्मेशन देऊ शकतो की त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि शास्त्रीय दृष्टिकोन या सगळ्यांचा एक सामंजस्य करून आम्ही एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. तर गाईच्या शेणापासून आम्ही धूपबत्ती तयार केली, त्याच्यानंतर धूपबत्ती आहे, गणपती आहे. आमचे जितके आमचे फेस्टिवल्स आहेत, भारतामध्ये जितके फेस्टिवल्स आहेत त्याच्यामध्ये आपण कसा गाईच्या शेणाचा त्याचा उपयोग आपण कशा प्रकारे करू शकतो. कसं असतं की आपल्यामध्ये विदेशी ज्या वस्तूंचा आपल्याकडे जे उपयोग वाढलेला आहे, चायनामधनं राख्या येतात चायनामधनं दिवाळीचे खूप सारे दिवे येतात. तर आपल्या स्वदेशीच्या वस्तूंचा कसा आपण उपयोग करायला पाहिजे आणि आमच्या भारतीयांना स्वदेशी वस्तूंचा कसा वापर जास्तीत जास्त करायला पाहिजे आणि आम्हाला गर्व व्हायला पाहिजे की आम्ही भारतीय स्वदेशी वस्तूंचा वापर करत आहोत. त्याचप्रकारे भारत हा आत्मनिर्भर कसा होऊ शकेल. मी कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपले माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं मी जेव्हा भाषण मन की बातमध्ये यांचं ऐकलं, त्यांनी म्हटलेलं होतं की आत्मनिर्भर भारत ही म्हणजे मन की बात त्यांनी म्हटलं की आपल्या भारताला आपल्याला आत्मनिर्भर बनवायचं आहे. तर आम्ही एक छोटासा एक प्रकल्प राबविला. मी 25 ते 30 महिला ज्यांचा रोजगार सुटलेला होता, त्या ग्रामीण महिला होत्या, त्या शहरामध्ये जायच्या काम करण्याकरता, तेव्हा सगळे कारखाने बंद झालेले होते. 25 ते 30 महिलांना सोबत घेऊन मी राख्या तयार केला शेणापासनं. त्याच्यामध्ये आम्ही तुळशीचे सीड्स टाकले होते आणि असे काही लहान लहान व्हेजिटेबल्स होते त्यांचे सीड्स टाकले त्या राख्यांमध्ये आणि त्यांना जे आपले मोलीचे थ्रेड असतात, कॉटन थ्रेड असतात, त्यांना त्याचा उपयोग करून आम्ही त्यांचे खूप सुंदर अशा राख्या बनवल्या. आणि मी मोदीजींना ती राखी आमच्या गौशाळेचा पत्रासोबत मी राखी ती पाठवली त्यांना आणि त्यांच्याकडनं मला सर्टिफिकेट पण मिळालं. तो जेव्हा प्रधानमंत्रीकडनं आमच्या तो पत्र मिळालं आम्हाला, तर तो इतका आमच्याकरता एक आत्मविश्वास आमचा वाढला खूप आणि आम्हाला वाटलं की नाही, आता आपल्याला आणखीन काही चांगलं खूप काही करायचं आहे आणि सगळ्या महिलांचा आत्मविश्वास वाढला. आणि मी आमच्या 25 ते 30 महिला आहेत त्यांचा घेऊन मी ग्रामीण महिलांना घेऊन आम्ही एक हा उपक्रम राबवत आहोत. गणेश फेस्टिवलमध्ये गणपती, POPचे गणपती असतात, त्या गणपतींचा पण आपण बॅन केलेला आहे गव्हर्नमेंटनी. तर गाईच्या शेणापासून गणपतीची मूर्ती आम्ही तयार करतो आणि आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा म्हणा आणि आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते आमचे पूर्ण भारतभर जातात. विविध स्टेट्समध्ये पण यांना, जसं राजकोट आहे, गुजरातमधनं पण आम्हाला खूप सारे डिमांड आलेली होती, छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, इथं तेलंगणा, इथनं आमचे खूप सारे जे गौसेवा संवर्धन आमचे जे संस्था आहेत खूप सारे किंवा ऑर्गॅनिकवाले असे काही संस्था आहे जे लोक स्वदेशी वस्तूच घेतात, तर असे लोक जुळलेले आहेत आणि सगळ्यांची खूप आम्हाला मागणी आहे या प्रोडक्ट्सची. असा एक वेळ होतो की आम्ही त्या प्रोडक्ट्सची इतकी म्हणजे बनवू पण नाही शकत आणि त्यांना नाही पाठवू नाही शकत. तर आम्हाला ह्या ग्रामीण रोजगाराला खूप चांगली एक संधी आहे. जर सगळ्यांनी युवा वर्गाने जर मिळून हा जर उपक्रम चांगला नाही राबविला तर नक्कीच एक ग्रामीण विभागाची एक मोठ्या लेवलवर आपला विकास करू शकतो. त्याचप्रकारे आपल्याला पर्यावरणची आम्ही गोष्ट करतो. आमची टॅगलाईन आहे बढ़ाए एक कदम प्रकृती की ओर. आपल्या प्रकृतीबद्दल आम्ही खूप म्हणतो की आम्हाला नेचर असा पाहिजे, आम्ही असं करायला पाहिजे, खूप गोष्टी खूप करतात, पण लोक ग्राउंड लेवलवर काही काम करत नाही. जर आपण या गोष्टींचा जर वापर केला, गाईच्या शेणापासून बनणाऱ्या वस्तूंचा जर आपण उपयोग केला तर नक्कीच आम्ही आपल्या पर्यावरणाकरता काही ना काही आपल्याला देणगी द्यायची आहे. आणि हाच विषय आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या ज्या शाळा आहेत तिथले पण आमच्याकडे ट्रिप्स येतात, तर ते लोक आम्हाला पण बोलवतात की तुम्ही या आणि काहीतरी सांगा की काय आपण नवीन तुम्ही करत आहात. तर पर्यावरणाबद्दल आपण ज्या राख्या आहेत, गणपतीचं विसर्जन आम्ही ज्या तलावामध्ये करतो, नदीमध्ये करतो, त्यामुळे ज्या जीवजंतू जे असतात आपल्या ज्या मासळ्या असतात त्या पण म्हणजे दगावलेल्या असतात, मरण पावलेल्या असतात. तर जर आपल्याला पाण्यालाच पण साफ करायचं आहे तर शेण हे जेव्हा जे शेण जे विसर्जन आम्ही करतो तर ते शेण हे खाद्य पदार्थ तयार होतं त्या मासळ्यांकरता. हे आता लोकांना माहीत नाही, पण आता जर आम्हाला चलन जर वाढलं, लोक जर जागृत झाले तर लोक POPच्या ऐवजी लोक याची डिमांड करतील आहे. पण त्याच्याकरता जितकं जितकं पण त्यांना त्याची आपण पुरवू शकू त्यांना या सगळ्या गोष्टी, तर त्यांची नक्कीच या मार्केटमध्ये याची डिमांड खूप वाढेल आहे. आपला खूप मोठा त्या हा असतो सण असतो दिवाळी. दिवाळीमध्ये आम्ही दिवाळीतल्या शेणापासून तयार केलेले दिवे आहेत, नंतर तोरण. आम्ही म्हणतो की घराच्या मेन एंट्रन्समध्ये शेणाचा वापर आधी करत होतो आणि किंवा शेणाने सारवत होतो. आता लोकांकडे मोठे मोठे घर बनलेले आहे, लोकं टाईल्स लावतात, तर शेण कोणी वापर करत नाही. पण आमचं <clears throat> गावामध्ये आम्ही असे तोरणं तयार केलेले आहेत, खूप सुंदर सुंदर तोरण आहेत, जे आपल्या मेन एंट्रन्समध्ये तोरण लावायचं आपण. आणि आपण म्हणतो की गाईच्या शेणामध्ये लक्ष्मीदेवीचा वास आहे, गोमे वसते लक्ष्मी आणि गोमूत्र धन्वंतरी. गायच्या गोमूत्रामध्ये धन्वंतरी देवाचा वास असतो आणि गायच्या शेणामध्ये लक्ष्मीदेवीचा वास असतो. तर जर आपण आपल्या मुख्य दारामध्ये तोरण लावले किंवा गाईच्या शेणाचे खूप सुंदर सुंदर डेकोरेटिव्ह आमच्याकडे आर्टिकल्स आहे म्हणजे तयार केलेले आहेत, बंधनवार आहेत आम्ही जे तयार केलेले आहेत, तर ते जर आपण लावू तर आम्हाला पाहूनच ते एकदम सात्विक असा भाव तयार होतो. तर कोणी पण घरी आलं तर असं त्यांना वाटतं की अरे हा खूपच सुंदर वाटत आहे. त्यांचं मन ऑटोमॅटिकली त्यांचं मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते. तर ह्या पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मक ऊर्जा ही शेणामधनं निघतेच. तर हे तर म्हणजे शास्त्र म्हणतातच, पण याचा वैज्ञानिक दृष्टिकोन पण आम्हाला लोकांना सांगायचा असतो. तर त्याच्यामध्ये सौराष्ट्र युनिव्हर्सिटी आहे, तिथे फिजिक्स डिपार्टमेंटनी याच्यावर संशोधन केलेलं. त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की त्यांनी 3 मटेरियलवर त्यांनी हे रिसर्च केलं होतं. एक होता आयरन होता, लाकूड होता, प्लास्टिक आणि शेण. याच्यामध्ये त्यांनी रिसर्च केलं तर त्यांनी हे त्यांना कळलं की सगळ्यात जास्त रेडिएशन्स ॲब्झॉर्ब कोणता मटेरियल करतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 70 to 80% radiation फक्त शेणाचं शेणाने हे केलेलं, शोषून घेतलेलं, रेडिएशन ॲब्झॉर्ब केलेलं. तर ह्याचं सर्टिफिकेशन आहे. आम्ही जेव्हा पण आम्ही आमचे एक्झिबिशन्स असतात, प्रोजेक्ट आमचे जेव्हा लावतो आम्ही एक्झिबिशन्स वगैरे, तेव्हा आम्ही त्यांना याचा शास्त्रीय दृष्टिकोन तर सांगतोच सांगतो, पण त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन पण काय आहे, कारण की आपण पाहिलेलं आहे की हिरोशिमामध्ये जे हे झालं होतं, भोपाल गॅस ट्रॅजेडी झाली होती, हिरोशिमामध्ये जे अणुबॉम्ब झाला होता, विस्फोट झालेला होता, त्याच्यामध्ये असे काही घरं होते ज्यांनी त्यांचे घरं शेणाने सारवलेले होते. त्या घरामध्ये घरातल्या लोकांचं काही पण त्यांना हेरिडेटरी प्रॉब्लेम्स नाही आले. आणि काही लोकांना खूप बाकीच्या लोकांमध्ये दिसत होतं की त्यांच्यामध्ये जे अनुवांशिक जे त्यांचे गुण होते ते खूप कोणी लुले पांगडे झालेले होते, काही त्यांना डोळ्यांचा काही होता किंवा कोणाचा हात नव्हता, तर असे काही खूप सारे डिसऑर्डर्स होते. पण असे काही घरं होते ज्यांचे घरं लिपलेले होते शेणाने, त्या घरामध्ये त्यांना काहीच नाही झालं, त्यांची जी जनरेशन ती एकदम चांगली होती. तर कारण काय होतं, त्याच्यावर वैज्ञानिकांनी खूप संशोधन केलं आणि याच्यावर संशोधन केलेलं आहे. आणि आपल्या इथल्या गाईच्या शेणापासनं किंवा गोमूत्रापासनं जे प्रोडक्ट्स तयार झाले त्याच्यावर लोकांनी विदेशामध्ये पेटंट घेतलेले आहे. आणि आम्ही भारतामधलं जी आमची गाय गोमाता भारतातली आहे आणि आमच्या शास्त्रामध्ये यांना इतकं महत्त्व दिलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये जागरूक नाही आहोत. तर अशा गावागावामध्ये जर आपण गोशाळेतनं लोकांना जर जागरूक केलं तर नक्कीच याला खूप चांगली संधी मिळेल आहे मग पुढे.
आमची माती आमची माणसं,
मोबाईल स्टँड्स पण तयार केलेले. मोबाईल स्टँडमध्ये जेव्हा मोबाईल चार्जिंगला ठेवतो त्यावेळेस ते एक रेडिओमीटर एक इन्स्ट्रुमेंट येतं. रेडिओमीटर जर आम्ही त्याला चेक केलं तर रेडिओमीटरने याचे रेडिएशन्स जेव्हा कॉल केलं तेव्हा रेडिएशन्स खूप वाढलेले दिसतात आणि ज्यावेळेस त्याला आपण त्या मोबाईलच्या स्टँडवर ठेवलं शेणाच्या जे बनलेल्या शेणाने, तर रेडिएशन्स एकदम झिरो होऊन जातं. याने नाही हेच कळतं की रेडिएशन्सला ॲब्झॉर्ब करण्याकरता शेण हे एक एकदम उपयुक्त आहे. शेणामध्ये जे हे असतं ते आपलं स्वतःचा DNA break करतो आणि आपल्याला सेव्ह करतो. जेव्हा आम्ही मोबाईल वापरतो, मोबाईल जेव्हा वापरतो त्याच्या मागे जर आम्ही शेणाची जर एक प्लेट ठेवली तर ते रेडिएशन एकदम नल होऊन जातं. जे मोबाईलमुळे आपले जे बॉडीचे सेल्स असतात ते डॅमेज होतात आणि आपल्या DNAला ते डॅमेज करत आहे. आपली जी शक्ती आहे ती कुठे ना कुठे कमी होत आहे. तर जर आपण त्याच्यावर गंभीर विचार केला तर नक्की आपल्या ज्या जवळपास इतके मोबाईल्स आहेत, टॉवर्स आहेत, तर ते रेडिएशन्समुळे आपले शरीर जी आहे, आपली जी रोगप्रतिकार क्षमता आहे ही खूप कमी झालेली आहे. तर आपल्याला ही जी गाय आहे हे चलतं फिरतं एक देऊळ म्हणा किंवा जे आपल्या श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे की मैंने जन्म जब भी जब लिया है तो मैंने गौमाता की सेवा के लिए मैंने जो जन्म लिया वो गौमाता की सेवा के लिए लिया है, त्यांनी भगवद्गीतेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. पण आज याच गोष्टीला आम्हाला सिद्ध करण्याकरता लोकांना समजून सांगावं लागतं की तुम्ही या प्रोडक्टला वापर करा किंवा गायच्या शेणाच्या राख्यांचा वापर करा किंवा दिवे वापर करा. तर नक्कीच आपण जर या सगळ्या गोष्टींचा जर घरी आपण वापर केला तर आपल्या घरातले जे रेडिएशन्स आहेत ते कुठे ना कुठे आम्ही कमी करण्याकरता आपण एक करू शकतो, प्रयत्न करू शकतो. आणि नक्कीच आम्ही सगळ्यांनी या प्रोजेक्टवर लक्ष द्यायला पाहिजे आणि ग्रामीण रोजगाराला कसं आपण पुढे नेऊ शकतो किंवा ग्रामीण विभागामध्ये जर अशी छोटी छोटी इंडस्ट्रीज तयार झाली तर गावातले जे शेतकरी जे आहेत त्यांना पण एक चांगली संधी मिळेल. आजकाल शेतकऱ्यांचे जे मुलं असतात त्यांना ते बिलकुल पसंत नाही करत की आम्ही शेती करू किंवा गावामध्ये आम्हाला काम करायचं. ते लोक जातात शहरामध्ये आणि ते दुसऱ्याकडे ते कामं करतात. पण त्यामुळे त्यांच्या मायबापांनी त्यांची जी शेती जी होती ती त्यांनी विकली की त्यांची मुलं काही करणार नाही आहेत. पण जर गावातली जर शेती त्यांनी विकली तर बाहेरच्या इंडस्ट्री इथे येतील आहे, पण ज्या गावाचा जो विकास होणार तो कोण करणार विकास? माझं माहेर आहे नागपूरचं, मी शिकलेली नागपूरचीच आहे, पण मी जेव्हा इथे आली तेव्हा मला कळलं की नाही, इथल्या महिलांना काहीतरी आपण पुढे करायला पाहिजे. तर माझं आमचं शिक्षण संस्था आहे 11वी 12वीची, तिथे आम्ही नवीन ज्या मुली असतात ज्या शिकतात त्यांना मी हेच म्हणतो की जर आपल्या घर जाऊन तुम्ही जर समृद्ध व्हाल, तुम्ही आपल्या गावागावामध्ये घरोघरी जाऊन आपण छोटी छोटी इंडस्ट्री लावली तर नक्कीच तुम्हाला दुसऱ्यांवर तुम्ही निर्भर राहू नाही शकणार. तुम्ही स्वतः एक सक्षम महिलांना आपण समक्षीकरणचं बोलतो, महिला सक्षमीकरणचं बद्दल बोलतो आम्ही. तर नक्कीच सगळ्या महिलांना पण हा एक चांगला घरातल्या बसून बसून त्यांना एक रोजगाराची संधी मिळेल आहे. आमच्याकडे 40 महिला आहे गावातल्या ज्या या प्रकल्पामध्ये जुळलेल्या आहेत आणि स्वयंसहायता गटच्या ज्या महिला आहेत त्यांना पण आम्ही हा प्रोजेक्ट देतो, त्यांना आम्ही प्रशिक्षण देतो, ट्रेनिंग ठेवतो त्यांचे आणि मग त्यांना पण शिकवतो. आणि असे गावागावामध्ये जाऊन आणि हां त्याचप्रकारे एक छोटा आणखीन एक होता की गाईच्या शेणापासून आम्ही जे फर्टिलायझर तयार करत आहोत त्या फर्टिलायझरचा उपयोग जर आम्ही शेतामध्ये केला तर कसं होईल की जे आज DAP युरियाचा जो भरमसाठ उपयोग होत आहे, शेतामधली जी जमीन आहे ती खूप हार्ड झालेली आहे. पाण्याची जी डिमांड आहे खूप वाढलेली आहे, पाणी जास्त लागेल आहे आणि आज पाण्याची खूप टंचाई शेतकऱ्यांना आहे. तर जर आपण आपली जमीनचा कस चांगला केला, त्याला सुपीक केलं, त्याचा सुपीक कसं होईल ते, तर जर आपण गाईच्या शेणाचा जर वापर केला तर नक्कीच जमीन ही सुपीक होईल आहे आणि त्याची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची कॅपॅसिटी ती पण वाढेल आहे. पण हे समजावून सांगणार कोण? कारण की जर शेतकऱ्यांना हेच वाटतं की आम्हाला जास्तीत जास्त उत्पादन व्हायला पाहिजे, पण उत्पादन वाढवण्याकरता जर आपण त्याच्या मागे लागलो तर आमची ही जमीन आहे ही आज नंतर काही वर्षांनंतर ही जमीन नाही राहणार आहे, जिवंत नाही राहणार आहे. जर आपण आज त्याचा उपयोग चांगल्याने केला तर आम्ही फर्टिलायझर तयार करतो. फर्टिलायझर तयार करून त्याची 2 किलोची बॅग तयार करतो. याचं पण एक छोटं छोटं आम्ही ट्रेनिंग ठेवतो शेतकऱ्यांकरता. जर यांनी या बॅग्सचा जर नर्सरीमध्ये म्हणा किंवा त्यांनी जर घराघरामध्ये त्यांच्याकडे शेण असतंच उपलब्ध असतं, तर त्यांनी अशी बॅग्स तयार करून जर नर्सरीमध्ये केली किंवा कृषी विभागामध्ये त्यांनी दिली किंवा जे असते शॉप्स असतात तिथे ठेवली तर त्यांना पण 2 पैसे त्यांना कमवण्याचं एक संधी मिळते. तर या माध्यमातून आमच्या गावातल्या काही महिला आहेत, त्यांना पण चांगलं म्हणजे त्यांना डिमांड मिळाली आहे. शहरामध्ये जे पण लोकं असतात ज्यांच्याकडे गार्डन असतात ते लोक पण त्यांना डिमांड करत आहेत. तर ते पण खुश झाले की मॅडम तुम्ही आम्हाला शिकवलं की कसं बनवायचं. तर या छोट्या छोट्या माझ्या माध्यमातून पण त्यांना एक रोजगाराची संधी देतो आणि ते लोक आपल्या अर्थार्जन करू शकत आहेत.
आमची माती आमची माणसं.
नमस्कार. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा येथून मी डॉक्टर सचिन मधुकर मुळे, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र. शेती आपण नेहमीच करत, म्हणजे सगळेच लोक शेती करतात, पण शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसाय हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जेणेकरून आता अतिवृष्टी झाली तर आपले पिकं जर का नष्ट झाले तरीसुद्धा आपल्याला जोड व्यवसाय आपल्याला जगण्यासाठी किंवा आपलं जो आर्थिक नुकसान झालेले आहे ते भरून काढण्यासाठी नक्कीच मदत करत असतो. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला पशु आणि त्याच्या निगडीत जे जोड व्यवसाय आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. आपण जर का बघितलं तर कुक्कुटपालन हा व्यवसाय आपण पारंपरिक पद्धतीने करतच असतो, पण सद्यस्थितीमध्ये मागणी खूप वाढलेली आहे अंड्याची आणि मांसाची. त्यामध्ये आपण काय करतो तर ब्रॉयलर आणि गावरान असे दोन प्रकारे आपण कुक्कुटपालन हा व्यवसाय करत असतो. पण छोट्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शेड उभारणी करून किंवा मग जास्त खर्च करून एवढं व्यवसाय जर का करायचा असेल तर ते शक्य होत नाही. मग त्याकरता आपण काय शेतकऱ्यांनी काय करायला हवं तर जोड व्यवसाय हा छोट्या प्रमाणामध्ये आपल्या लोकल किंवा आपल्या ठिकाणी जे स्थानिक ठिकाणी जे काय मटेरियल किंवा आपल्या शेतावर जी काय उपलब्धता आहे याच्यापासून आपण सुरू करायला हवं. त्यामध्ये 100 पक्षी किंवा 200 पक्षी असे गावरान कोंबड्यांची, जसे की वनराज, गिरिराज, कावेरी या प्रकारच्या ज्या आहेत, कडकनाथ या प्रकारचे जे काही पक्षी आहेत हे आपण आणून त्यांचं संगोपन करू शकतो. हे संगोपन करत असताना आपण प्रामुख्याने त्यांच्यावर होणारा खाद्य आणि पाणी आणि लसीकरण यांचा जर का व्यवस्थित जर का आपण त्यांना नियोजन केलं तर हा व्यवसाय नक्कीच यशस्वी ठरतो. त्यामध्ये कुक्कुटपालन करत असताना पिल्लांना स्वच्छ पाणी, योग्य आहार आणि लसीकरण या तीन गोष्टी यातील मूलसूत्र आहे. त्याच्यामध्ये ह्या तीन मूलसूत्रांना हा नक्कीच यशस्वी ठरतो. आता आपल्या इथे कावेरी जातीचे आपण पक्षी आणलेले आहेत की जे आपण इथे 100 पक्षी किंवा 200 पक्षी आपण ते इथं आणतो, त्यांचं संगोपन करतो आणि त्यानंतर जेव्हा ती मोठी होतात, जेव्हा ती अंडे द्यायला लागतात, हे पक्षी आपण शेतकऱ्यांना देतो की तुम्ही हे 10 पक्षी न्या आणि हे तुम्ही तुमच्या शेतामध्ये तिथं ठेवा, तुमच्या रानामध्ये ठेवा आणि तिथं ठेवत असताना तुम्ही त्यांच्यापासून उत्पन्न घ्या. एकदा तुम्हाला त्याची आयडिया आली, उत्पन्न जर घेता आलं तर नक्कीच तुम्ही भविष्यामध्ये जोड व्यवसाय हा तुम्ही स्वतःही करू शकता आणि त्याच्यापासून उत्पादन घेऊ शकता. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे जोड व्यवसाय जर करायचा झाला तर शेळीपालन आपण सर्वांना माहिती आहे किंवा बरेच लोक बघतो की एक गाय पाळणे आणि 5 शेळ्या पाळणे हे सारखंच आहे. जास्त बरं का, पण मी 5च सांगतो, कारण जेवढा खर्च एका गायला लागतो पाळण्यासाठी त्याच्यामध्ये 5 ते 6 शेळ्या आपण म्हणजे विकतही घेऊ शकतो आणि त्यांचं संगोपनही करू शकतो. आता प्रामुख्याने शेळीपालन जो काय व्यवसाय आहे तो व्यवसाय करत असताना आपण आपल्या ज्या काय आपण ज्या एरियामध्ये राहतो किंवा आपली जिथं आपलं गाव आहे तिथं जे स्थानिक ज्या शेळ्या आहेत, म्हणजे जसं की आता वर्धा जिल्ह्यामध्ये बेरारी नावाची शेळी ही इथली लोकल आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये उस्मानाबादी शेळीचं जे प्रामुख्याने संगोपन जास्त प्रमाणात केले जाते. तर या ज्या शेळ्या आहेत त्या आपण जर का त्यांचं संगोपन जर व्यवस्थित करायचं असेल तर आपल्याला जागेची निवड व्यवस्थित करावं लागेल, त्यानंतर त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थित नियोजन करावं लागते आणि त्यानंतर त्यांचं मार्केटिंग म्हणजे आपण त्यांना त्यांची विक्री कुठं करतो हे प्रामुख्याने आपल्याला बघायचं असतं. आता शेळी ही अशी प्राणी आहे की त्यांना कंटिन्यू म्हणजे त्यांना दिवसभर चरायला लागतं किंवा मग त्यांना बाहेर चरायला खूप जास्त प्रमाणात आवडतं. पण आपल्याकडे रान जर का जास्त प्रमाणात नसेल किंवा आपल्याला चारण्याची जर व्यवस्था नसेल तर आपण त्यांना स्टॉल फिडिंगही करतो, म्हणजे जागेवर आपण त्यांना खाऊ घालतो. हे स्टॉल फिडिंग करणे हे एक प्रकारे शेळीचं आपण काय म्हणतो त्याला की नियोजन करण्याची एक पद्धत झालेली आहे. किंवा मग आपण बाहेरही त्यांना चारायला ठेवतो. नंतर दुसरी म्हणजे सेमी इंटेन्सिव्ह, म्हणजे आपण काही काळ त्यांना बांधून ठेवतो, काही काळ त्यांना चरायला ठेवतो आणि काही मुक्त संचार गोठा पद्धत असते, त्याच्यामध्ये आपण ते मुक्त अशा शेळ्या संगोपन करतो आणि चरायलाही सोडतो. तर हे सर्व करत असताना आपल्याला प्रामुख्याने शेळी ही आपल्या भागामध्ये कुठली आहे ती बघून त्याची व्यवस्थित निवड करणे, त्यानंतर आपलं मार्केट कुठे आहे यांचं नियोजन करणे. शेळी ही 15 महिन्यामध्ये दोनदा व्यायते, म्हणजे त्यांना दोनदा आपल्याला ते उत्पन्न देते. म्हणजे जर का आपण विचार केला तर एखादी गाय जर आपल्याला विकत आणायची असेल तर कमीत कमी तिला 50 ते 60 हजार रुपये आपल्याला खर्च येतो एका गाईच्या मागे. शेळी जर का आपण संगोपन करायचं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला 50 हजारामध्ये आपण 4 ते 5 शेळ्या विकत आणून सुद्धा 1.5 वर्षामध्ये त्यांचं डायरेक्ट डबलिंग होते. तर हा व्यवसाय जे छोटे शेतकरी आहे किंवा ज्यांच्याकडे थोडंफार कुरण आहे किंवा मग चारा वर्ग म्हणजे जसं की आता शेळी खाते जांभूळ, शेवरी, ठीक आहे, त्यानंतर हादगा झालं, अशा प्रकारे जर त्यांना जर का चाराचं व्यवस्थित नियोजन करता आलं तर हा व्यवसायसुद्धा आपण प्रामुख्याने करू शकतो. आता चाराचा विषय निघाला, त्यामध्ये आपण आपल्या शेतामध्ये जसे की फुले जयवंत, हायब्रिड नेपियर, सुपर नेपियर या प्रकारचे जर का गवत आपण जर लावले तर हे गवत आपल्याला बारमाही असतात. एकदा आपण लावले तर आपण त्यांची फक्त कटाई करतो, वाढल्याच्या नंतर आपल्याला ते 3 ते 4 वर्ष आपल्याला सलग ते उत्पादन देतात आणि हा आपला खर्च जो आहे चाऱ्याचा हा आपल्याला कमी करता येतो. आता चारा जे आहे त्याच्यामध्ये शेवाळ वर्गीय जे आहे त्याच्यामध्ये ॲझोला हे खाद्य प्रामुख्याने आता शेतकरी त्याच्याकडे वळत चाललेले आहेत. हे कशासाठी, तर चाऱ्यावर प्रामुख्याने जास्त खर्च होतो आणि त्याच्यामध्ये त्याचा परिणाम हा उत्पन्नावर होतो. जर का उत्पन्न जर का आपल्याला वाढवायचं असेल आणि त्याच्यावर जर लागणारा जर का खर्च आहे तो कमी जर करायचा असेल तर आपल्याला चाऱ्यावरचा लागणारा जो खर्च आहे तो कमी करावा लागेल. म्हणजे आपण जर का बाहेरून जर का चारा आणायचं म्हटलं किंवा उन्हाळ्याच्या वेळेस जर का आपण म्हटलं की हिरवा चाऱ्याची उपलब्धता करायची असेल तर आपण हिरवा चारा प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नाही आहे उन्हाळ्यामध्ये ते विकत घेतात किंवा मग त्यांना बाहेरच्या मार्केटवर अवेलेबल डिपेंड राहावं लागते. तर त्याकरता शेवाळ म्हणजेच ॲझोला, आपण त्याला शेवाळही म्हणतो, बरेच लोक त्यांना शेवाळ म्हणतात, त्याचं नाव ॲझोला जो काय आहे हा कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे वाढणारा एक आपण त्याला चारा म्हणू शकतो. कारण हा शेवाळ आहे तो पाण्यावर तरंगतो, 2 ते 3 सेंटीमीटरपर्यंत त्याची पसरत राहते. एकदा का आपण ॲझोला एका आपल्या शेतामध्ये जर एकदा त्याचं हे केलं तर तो मल्टिप्लाय होत जातो. आपल्याला 7 ते 8 दिवसानंतर आपण तो त्याला हार्वेस्ट करू शकतो. ॲझोला प्रामुख्याने काच निवडायचा, तर ॲझोलामध्ये 25 ते 30% प्रथिने असतात, त्यानंतर त्याच्यामध्ये खनिजेसुद्धा असतात, नंतर जीवनसत्वे अ आणि ब सुद्धा त्याच्यामध्ये मिळते. तर कमी खर्चामध्ये हा चारा आपल्याला जनावरांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांच्या लागणारा जे काही घटक आहे अन्नामधून जे चाऱ्यामधून जे आहे ते आपण त्यांना देऊ शकतो. यामध्ये आपल्याला जे कॉन्सन्ट्रेट आपण म्हणतो, जसे आपण जनावरांसाठी पेंड वगैरे जे काय आपण खाऊ घालतो यांच्यावर जो लागणारा खर्च आहे हा सुद्धा आपण कमी करता येतो. आता हा जो काय ॲझोला आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांना तो प्रश्न पडतो की हा जर शेवाळ वर्ग आहे तर जनावरांना आपण खायला किती द्यायला पाहिजे. तर जर आपल्याकडे गाई किंवा बैल जर असेल किंवा म्हैस जर असेल तर आपण त्यांना 1 ते 2 किलो आपण त्यांना खायला देऊ शकतो. पण जर का शेळी आणि जर का पोल्ट्री असेल किंवा कुक्कुट असेल तर शेळ्यांना जर का द्यायचं झालं तर आपण त्यांना 300 ग्रामपर्यंत त्यांना आपण खाऊ घालू शकतो एका दिवसाला. आणि जर का कुक्कुट म्हणजे पक्ष्यांना जर खाऊ घालायचं असेल तर त्यांना आपण 20 ते 25 ग्राम दिवसाला आपण त्यांना खायला देऊ शकतो.
प्रथिन्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळं आपण ते कोंबड्यांनाही देऊ शकतो, कारण कोंबड्यांनासुद्धा त्यांच्या वाढीसाठी किंवा मग ब्रॉयलर जर असेल तर त्यांच्या ग्रोथसाठी ते खूप महत्त्वाचं ठरतं. ॲझोलाचं उत्पन्न घेत असताना आपल्याला कमी खर्चामध्ये त्याचं उत्पन्न घेता येतं. जसं की आपल्याकडं जर का शेतामध्ये जर ॲझोलाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण खड्डा खंदून त्याच्यामध्ये पॉलिथिन शीट टाकून सुद्धा आपण त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. तुम्ही कॉन्क्रीटचे खड्डेही करू शकता किंवा आता मार्केटमध्ये ॲझोला बॅगसुद्धा उपलब्ध आहे, त्याचा वापर करूनसुद्धा आपण चारा उत्पादन ॲझोलाचं घेऊ शकतो. तर याप्रमाणे आपण जोडधंदे जर का केले तर नक्कीच उत्पादन जे आपल्या शेतीतलं जे आपल्याला जिथं नुकसान होतं ते आपण नक्कीच भरून काढू शकतो, त्याची झीज पूर्ण करू शकतो. आणि आपल्याला हे जे काय आता सध्या पाऊस जास्त झाला, कमी झाला किंवा या ज्या काय आपल्याला नैसर्गिक संकटाला सामोरं जावं लागतं याच्यावर आपण नक्कीच मात करू शकतो.